छत्रपती संभाजीनगर मधून मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला. सरकारकडे आजची रात्र आहे, आमच्या मागण्या मान्य न झाल्यास 20 जुलैपासून पुन्हा आमरण उपोषण करू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. जरांगे यांची शांतता रॅली छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचली. आजच्या रॅलीतून जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिला. आंदोलन संदर्भातील पुढील दिशा 20 तारखेला ठरणार असल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केले. सरकारमधील नेते मंडळी छगन भुजबळ व गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तो कसा पहा.
मला येडे छगन भुजबळ म्हणतो चौथी नापाशी मी. आयला तुला काय सांगू रे आता, तू माया पुढे ये, मग सांगतो तुला कच काय. मला म्हणताय मी चौथी नापाशी, काही नाव ठेवलेत मला चौथी नापाशी, याला अक्कलच नाही, घटनेचा अभ्यास नाही, कायद्याचा अभ्यास नाही, काय ह्याच्यात नाही, हे गावठी आहे काही आहे. मी गावठी आहे, अडाणी आहे, असू दे. तुला काय करायचं? मी एकदम गेलेली केस आहे. पण मराठ्याला तो आज छाताडावर बसून आरक्षण दिलं का नाही? मला आणखीन डाव टाकू दे. म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बदलायची येळ येईल. कोणी बैठका घ्यायला पाहिजेत त्या न घेता जे या ज्याचं हे क्षेत्रच नाही आरक्षणावर बैठक घ्यायचं त्यांनी बैठका घेतल्या. देवेंद्र फडणवीस साहेब सारख्या, अजित पवार साहेबासारख्या, शिंदे साहेबासारख्या, त्यातले त्यात महाशय, महाशयाचा महाशय गिरीश महाजन सारख्याला सुद्धा डावात हरवणं सोपी गोष्ट नाही.
Bureau report, HN Network.